Mahatakadvaan Maddy Jadugar. लेखिका Aryaa Naik. अनुवाद सोनाली नवांगुळ. झुप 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 झुप. खिडकीतून दिसणाऱ्या कबुतराकडे बघत हातातली जादूची छडी झुप झुप फिरवत मॅडी पुटपुटला. दिवसा असतो उजेड आणि रात्र असते काळी, दिवसा असतो उजेड आणि रात्र असते काळी, होईल हा पक्षी गायब मी मारताच टाळी. झुप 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 झुप. कबुतरानं मान डुगडुगत त्याच्याकडे गोंधळून बघितलं आणि गुडर करून ते उडून गेलं. असू दे, काहीच नाही तर मी त्याला उडायला तर लावलं, असं म्हणत हातातली छडी सावरत मॅडी कॉटवरून खाली पडला. त्याचा चेहरा जरा नाराजच दिसत होता. देवदाराच्या लाकडापासून त्यानं स्वतःची ही छडी तासली होती. तिला जादूच्या छडीचा आकार दिला होता आणि घासून ती छानपैकी गुळगुळीत बनवली होती. या छडीला त्यानं टिडिंग असं नाव दिलं होतं. जिथं जाईल तिथं ही टिडिंग तो सोबत घेऊन जायचा. मॅडी हा डूनच्या जादुई जगात राहणारा एक ठेंगू मुलगा होता. डूनचं जादुई जग चेटकिणी, लहान मोठ्या पर्या, जादूगार, बिट्टू, वनदेव अशा अनेक प्रकारच्या मायावी प्राण्यांनी भरलेलं होतं. डूनच्या जगात एक दिवस एकदम ताकदीचा, नव्हे नव्हे महाताकदीचा जादूगार होऊन दाखवेन हे मॅडीचं स्वप्न. या स्वप्नात फक्त एकच प्रॉब्लेम होता. ठेंगू लोकांच्या अंगी जादूची कलाच नव्हती. ही माणसं म्हणजे एकदम भारी कलाकार आणि उत्तम शेतकरी होती, पण जादू बिदू काही त्यांना येत नसे आणि यामुळेच तर मॅडीचं अडलं होतं. मॅडीचं हे अशक्य आणि अवघड स्वप्न शाळेतल्या सगळ्या मुलांना ठाऊक होतं. याबद्दल वर्गातले सगळे नेहमी त्याला हसायचे, चिडवायचे. अरे अरे आला बघा महाजादूगार मॅडी, महाजादूगार, महापॉवरबाज मॅडी, मॅडी जादूगाराचा जय जयकार असो. येता जाता सगळी मुलं त्याला बघून ओरडायची आणि कमरेतून वाकत त्याला नमस्कार केल्यासारखे हातवारे करायची. आपल्या स्वप्नांना आणि आपल्याला मुलं हसतात हे मॅडीला माहीत होतं, पण तरीही तो चिडायचा नाही, रागवायचा नाही, कारण एक दिवस आपण जादूगार होणार म्हणजे होणार हे त्याला पक्क माहीत होतं.
Sample complete. Ready to continue?